नमस्कार, Jyoti GK Sarchमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अंड्याची भुर्जी बनवायची आहे. बारीक कांदे घ्यायचे, 4 कांदे घ्यायचे, बारीक चिरायचे, 3 टोमॅटो, 1 मिरची आणि 5 अंडी. चला मग कढईमध्ये तेल टाका, 1 पळी तेल टाका, बारीक चिरलेला कांदा टाका त्याच्यात आणि परतून घ्या. कांदा ब्राऊन करा, त्याच्यामुळे तसा मुरला जातो कांदा. खालवर करून घ्या कांदा आणि तिखटनुसार जसं तुम्हाला मिरची हवी तशी, तर मी इथे फक्त 1 मिरची घेतलेली आहे तिखट, बारीक चिरून कांद्यावर टाका आणि ती परतून घ्या तेलावर, खालवर करून घ्या जरा. असं कांदा असा ब्राऊन होत आला तर मग त्याच्यात आपल्याला
करायचं टाइम टेबल मला पण.
3 टोमॅटो घ्यायचे आणि बारीक चिरून कढईमध्ये टाकायचे आणि तेही परतून घ्यायचे पाणी घालून जरा. मग टोमॅटो जरा मुरला का मग त्याच्यामध्ये आपल्याला अंडी फोडून टाकायचे. आता ही 5 अंड्याची भुर्जी करायची आपल्याला. ही 5 अंडी मी फोडून टाकलेली आहे आणि थोडासा गॅस फास्ट करायचं, म्हणजे कधी कधी स्लो होतो ना मग अंड्याचा वास येतो, मग आपण जरा थोडासा गॅस फास्ट करायचं आणि फटाफट ढवळून घ्यायचं. ढवळून घ्यायचं थोडंसं, आता गट्टे होऊन जातात ते, मग ते बारीक असं होत नाही. त्यात मीठ, मसाला, हळद टाकून पुन्हा खालवर करून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं. त्याला म्हणजे लक्ष द्यायला लागेल भुर्जी करताना, खालून वरून खालून वरून झाऱ्याने आपल्याला कावित्याने आपल्याला वरखाली वरखाली करून चांगला फेटून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा एक जीवपणा बाहेर येतो. टोमॅटो, कांदा, मिरची हे सगळं एक जीव बाहेर दिसतो आपल्यानंतर चांगला परतल्यावर. बघा. आणि तुम्हाला चपातीबरोबर छान लागेल, पावाबरोबर पण छान लागेल आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे अंड्याची भुर्जी. काय भाजी करायची काय भाजी, तर ही झटपट होते, त्याच्यामुळे ह्याला काही वेळ लागत नाही. एक 5 ते 10 मिनटं सगळं सामान जवळ असे फटाफट तर 5 मिनिटात ही भुर्जी रेडी. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकायची, का मग ती दिसायला पण सुंदर वाटते आणि टेस्ट पण छान येतो. हे बघा.